पालकांचा विश्वास शिक्षकावर, शिक्षकाचा विश्वास विद्यार्थ्यावर, परंतु भरोसा विश्वास कसला तर झालेली घटना तेरी भी चुप और मेरी भी चुप. तर सहलीमध्ये संगमनेर तालुक्यातील त्या सिनियर कॉलेजमधील तरुण विद्यार्थी आणि शिक्षकांनी दारू पिऊन घातला धिंगाणा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, संगमनेर तालुक्यातील एका प्रसिद्ध अशा महाविद्यालयातील कायद्याला भीक न घालणाऱ्या दोन शिक्षकांनी वरिष्ठांची कुठलीही परवानगी न घेता काही युवक व युवती यांना कोकण येथे सहलीला घेऊन गेले होते. दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी सहल संगमनेरहून रवाना झाली होती. तर दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सहल परतत असताना एका हॉटेलला सहलीची गाडी थांबवून त्या ठिकाणी शिक्षकाने चक्क स्वतःही भरमसाठ मद्यप्राशन करून विद्यार्थ्यांना मद्यप्राशन करण्यास प्रोत्साहित केल्याची माहिती मिळून आलेली आहे व त्यानंतर त्याच ठिकाणी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी मद्यप्राशन करून मोठ्या प्रमाणात हैदोस घातला. त्यावेळी त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी मध्यस्थी करून या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना शांत करण्याचा व गदारोळ न घालण्याचा प्रयत्न केला असता शिक्षक व विद्यार्थ्यांनी त्या स्थानिकांबरोबर बाचाबाची केल्याने गावकऱ्यांनी थेट त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांना सदरची माहिती कळून शिक्षक व विद्यार्थ्यांना थेट पोलिसांसमोर उभे केले असल्याची माहिती मिळून आलेली आहे. विशेष म्हणजे सदरच्या कॉलेजची ट्रिप काढली असता कॉलेजच्या प्रिन्सिपल म्हणजेच संस्थेची कुठलीही परवानगी नसताना या दोन शिक्षकांनी ही सहल, ही ट्रिप काढली होती आणि यात विशेष म्हणजे मुली विद्यार्थिनी देखील मोठ्या प्रमाणात होत्या. घटनेची माहिती देत असताना विद्यार्थी यांचं म्हणणं आहे की आम्ही माहिती देत आहोत, परंतु आमची नावे उघड करू नये. त्याचं कारण विचारलं असता विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की आमचे नावं जर उघड झाले तर मात्र आमच्या शिक्षणाचं नुकसान होईल, आमचं करिअर बर्बाद होईल, त्यामुळे आमचे नावं किंवा आम्ही समोर येण्यासाठी घाबरत आहोत. अधिकच्या माहितीसाठी आमच्या प्रतिनिधीने कॉलेजच्या स्टाफशी संपर्क साधला असता मिळून आलेली माहिती अशी की आमच्या कॉलेजची ट्रिप ही आमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल किंवा कॉलेजच्या विरोधात गेलेली आहे. आमची कुठलीही जबाबदारी नव्हती, तर ट्रिपला गेलेले दोन शिक्षक याला जबाबदार आहे आणि ते शिक्षक मुजोर आहे, कुणाचाही ऐकत नाही, प्रिन्सिपलांचं देखील ऐकत नाही, ते आपली मुजोरी एरवी या कॉलेजमध्ये बरेचसे उद्योग करतात असे देखील म्हटले आहे. प्रेक्षकांनो, सदरची घटना घडून 15 ते 17 दिवस उलटलेले आहे, तरी देखील अद्याप या शिक्षकांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाही. त्या दोन शिक्षकांना वाचवण्यासाठी सदरचे प्रकरण हे दडपण्याचं काम काही महाभाग करत तर नाही ना, याचा देखील शोध घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. घटना घडलेल्या ठिकाणी पोलिसांनी शिक्षक आणि त्या विद्यार्थ्यांवरती नेमकी काय कारवाई केली किंवा नाही हे मात्र समजू शकले नाही, परंतु याचा संपूर्ण आढावा न्यूज NMPच्या माध्यमातून लवकरच जनतेसमोर मांडला जाईल. घडलेली घटना ही नवयुवकांच्या येणाऱ्या पिढीच्या भविष्याला धोकादायक आहे.
जर आज या घटनेचा उलगडा झालाच नाही किंवा हे प्रकरण दडपण्याचं काम प्रयत्न केला गेला तर नक्कीच स्कूल कॉलेजमध्ये असे शिक्षक बिअर बार खोलतील याचा देखील भरोसा राहिला नाही, एवढं मात्र नक्कीच. प्रेक्षकांनो, पालकांचा विश्वास शिक्षकावर असतो, शिक्षकाचा विश्वास विद्यार्थ्यावर असतो, परंतु या ठिकाणी तो गुरु शिष्याचा विश्वास नसून सहलीमध्ये पार्टनर होऊन मद्यधुंद होणाऱ्या या विद्यार्थी आणि शिक्षकांच्यात घडलेली घटना याच ठिकाणी सोडून द्या. तुमचे भविष्य आमच्या हातात आहे, कुणासमोर काही बोलू नका, तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची आहे, तुमची टक्केवारी वाढवायची का घटवायची हे आमच्या हातात आहे, अशा विश्वासात घेऊन दम देऊन झालेली घटना तेरी भी चूप और मेरी भी चूप. परंतु न्यूज NMP लवकरच याच्या मुळाशी जाऊन सत्य जनतेसमोर आणणार, एवढं मात्र नक्की. Bureau report, news NMP, Sangamner.